नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये, ज्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून गहू घेतलेले आहे. तर आता गहू लावून जे जवळपास एक महिना झालेला आहे आणि यामध्ये आपण गव्हाची जी व्हेरायटी आहे अंकुर कंपनीचा उमेश ही व्हेरायटी आपण इथे लागवडीसाठी निवडलेली आहे, कारण इथे आपली जमीन जी आहे हलकी ते मध्यम स्वरूपाची होती, म्हणून आपण या व्हेरायटीचा इथे लागवडीसाठी वापर केलेला आहे. आपण इथे पाणी देण्याच्या अगोदर प्रति एकरी एक बॅग जे आहे युरिया टाकलेला आहे आणि सोबतच यावर स्प्रिंकलर जे आहे आपण इथे पाणी दिलेले आहे. नंतर आपण इथे एक फवारणी करून घेणार आहोत, ज्यामध्ये आपण एच अल्टिमेट हे टॉनिक जे आहे इथे वापरणार आहोत, कारण की इथे पिकाला जे आहे जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी, झाडाची वाढ जी आहे ती चांगली होण्यासाठी, आपला गहू जो आहे तो पूर्णतः हिरवागार पडण्यासाठी, पांढऱ्या मुळांची वाढ सुद्धा इथे चांगली होते, म्हणून इथे आपण एच अल्टिमेट हे इथे फवारणीसाठी वापरत आहोत पन्नास एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि सोबतच आपण इथे जे आहे एक फंगिसाइडचा सुद्धा वापर करत आहोत, त्यामध्ये मेटालॅक्झिल हा घटक आहे आणि सोबतच इथे आपण सिलिकॉन स्टिकरचा सुद्धा वापर करत आहोत. ते स्टिकर जे आहे आपण दहा एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी जे आहे इथे घेत आहोत. तर या प्रकारची आपण फवारणी जर पिकावर करून घेतली तर नक्कीच आपला गव्हाचा जो फुटवा आहे तो जास्तीत जास्त निघण्यासाठी इथे मदत होईल आणि सोबतच आपला गहू जो आहे तो हिरवागार होईल, त्याची वाढ सुद्धा चांगली होईल आणि सोबतच जे आहे पांढऱ्या मुळांची सुद्धा वाढ होईल. म्हणून आपल्याला ही जी फवारणी करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. धन्यवाद.